नितीन भाऊराव पाटील प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी पंढरपूर येथे दर्शनासाठी आले असता त्यांची मुलाखत आमचे प्रतिनिधींनी घेतली. तसेच काँग्रेस कमिटी सेलचे सोलापूर जिल्हाध्यक्ष संग्राम जाधव व सौ दुर्गा माने समाजसेविका पंढरपूर यांनी आपले मत व्यक्त केले.
अध्यक्ष यांनी धरणे आंदोलन धरलेले आहे. तर या संदर्भात माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री व फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांनी चौकशी करावी, या संदर्भात आपलं काय मत आहे?
100% चौकशी ही झालीच पाहिजे. चौकशी नाही झाली तर ह्या आपल्या देशाच्या जे आधार किंवा ते आधारस्थान आहे, आपल्याला कैवारी आहेत, त्यांचंच जर आपण जर दागिने गहाळ झाले, हे जर सरकारमध्ये जर काळीमा फासत लागत असेल तर तो लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यातनं जर ह्या मुख्यमंत्र्यांनी या सरकारला जर बाहेर यायचं असेल तर ह्या आत्ताच्या भाजप प्रणित कमिटीवर कायदेशीर इन्क्वायरी बसवायलाच हवी, अन्यथा यांनी राजीनामा द्यावा. ह्या मुख्यमंत्र्यांनाही आपल्या सीटवर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही जर हिंदू धर्माचे कैवारी म्हणून तुम्ही सांगता आणि आमच्या हिंदू धर्माचा आधारस्थान या अशा देवस्थानाचे जर दागिने गहाळ होतात, ह्याच्यासारखी लाजीरवाणी या सरकारसाठी गोष्ट नाही आहे. आणि मी इथे त्यांचा निषेध करतो आणि माझ्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे आणि नानाभाऊ पटोळे आमचे अध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली मी इथे मला कळल्यानंतर माझे अध्यक्ष आहेत इथले सोलापूर जिल्ह्याचे संग्राम जाधव यांच्याकडनं मला कळलं, म्हणून मी त्वरित इकडे आलो आणि ह्या इन्क्वायरी करण्यासाठी आम्ही आता आमच्या कलेक्टरांना पण निवेदन जाईल आणि आमच्या मुख्यमंत्र्यांना पण नानाभाऊंकडनं याचं निवेदन जाईल, अन्यथा याच्यावर आम्ही निषेधचा पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यामध्ये हा.
नमस्कार, मी संग्राम जाधव, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी ग्राहक संरक्षण सेलचा जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी पंढरपूरला श्री विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी आमच्या काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नितीन भाऊराव पाटील साहेब आलेले आहेत सहकुटुंब. तर मंदिराचा एक विषय होता की दागिने गहाण झाल्यासंदर्भातचा आणि खूप दिवसापासूनचा हा विषय आहे. त्याच्यामुळं आता इथली जी मंदिर समिती आहे ती पूर्ण मंदिर समिती बरखास्त होऊन इथल्या झालेल्या दागिने गहाळ संदर्भात प्रकरणाची चौकशी व्हावी. तर आज स्वतः इथं मंदिर समितीचं 9 वर्ष सदस्यपद भूषवलेले, त्यांच्या काळामध्ये त्याने अनेक मंदिर समितीच्या जमिनी मंदिर समितीला मिळवून दिल्या. तसेच अनेक प्रकारचे त्याने मंदिरासाठीचं योगदान त्यांचं आहे. आज तुम्ही त्यांनाच विचारा की त्यांच्या काळातलं काम आणि आत्ताचं कामात काय फरक आहे ते तुम्ही स्वतः त्यांना विचारा.
नाव घ्या तुम्ही सर.
हां, बोला.
नाव सांग.
प्राध्यापक जयंत भंडारे, प्रदेश सदस्य, शरद पवार गट.
राष्ट्रवादी. मी 2009पर्यंत विठ्ठल रुक्मिणी कमिटीचा सदस्य होतो. माझ्या कालावधीमध्ये ह्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानांच्या जमिनी दुसऱ्याला दान केलेल्या होत्या. त्या साधारणतः 3000 एकरच्या पुढं जमिनी होत्या. ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे दिल्लीला जाऊन निवेदन देऊन त्या परत विठ्ठल रुक्मिणी देवस्थानाला परत दिलेले आहेत. तर
मी पंढरपूर कोळी समाजाची रणरागिणी म्हणून मला ओळखलं जातं, दुर्गाताई माने. आणि विठ्ठल मंदिरामध्ये मी अधूनमधून माझी चक्कर असते. म्हणजे मी दर्शनाच्या निमित्तानं मंदिरामध्ये काय चाललंय, दर्शनाची कशी सोय, कुणाला VIP दर्शन, कुणाची मोठ्या लोकांची बघून डायरेक्ट दर्शन, ह्या सगळ्या चौकशी करण्यासाठी मी मंदिरात येत असते. पण मंदिरात असं आहे की जे पुजारी पांडुरंगाच्या चरणापाशी राहून पूजा करतात त्या हाताने त्यांना अभिषेक, चंदन, ओटी लावतात. आज तेच पुजारी महिलांचा अपमान करतात, महिलांना अपशब्द वापरतात. एखादी वयोवृद्ध महिला आल्यानंतर आपण तिला म्हणतो की प्रसाद द्या, म्हातारा माणूस आहे, त्यांची इच्छा असती पांडुरंगापासली साखर नाही तर पेढा मिळण्याची. पण आज ते पुजारी असे म्हणतात की कोण कुठली तू प्रसाद मागतीच काय, तुझा अधिकार काय. आत्ता ज्येष्ठ आतमध्ये हे दर्शन करताना घडलेली घटना आहे आणि त्या घटनेची साक्षीदार म्हणून दुर्गाताई माने मी तिथेच होती. तर तेव्हा कुलदीप कुलकर्णी म्हणून त्यांनी असे महिलांना अपशब्द वापरलेले आहेत आणि महिलांना पुजारी देखील नीट बोलत नाहीत, ढकलून लावणे. आणि आज रांगेत तास तास नव्हे तर आज गोपाळपूरपासून इथपर्यंत यायला एकेकाचे निम्म्या रस्त्यामध्ये जीव सुदूक जातात, कुणाला अटॅक येतात, त्यांच्या जीवाशी खेळून ते गावापासून पंढरपूरपर्यंत येतात विठ्ठलाच्या दर्शनासाठी. इथं आल्यानंतर सुदूक ते रांगेमध्ये जीव त्यांचा गमवतात, त्यांचं मरतात आणि कुठून ते 4 ते 5 किलोमीटरवरून चालत येतात आणि त्यांना मंदिरात आल्यानंतर पुजाऱ्यांकडून वागणूक नीट दिली जात नाही. पुजाऱ्यांना कुठं साखर आणि पेढा मागितला, कुठं पांडुरंगाचा प्रसाद मागितला तर ते सरळ अपशब्द वापरतात. तिथं महिलांचा मान सन्मान नाही, अपमान केला जातो एक प्रकारचा. आणि त्या साक्षीशी आता मी आहे आणि मी त्या पुजाऱ्याला शिक्षा दिल्याशिवाय गप बसणार नाही. मंदिर कमिटीनं माझ्यावर केस केली तरी मी 4 दिवस काय 3 महिने शिक्षा भोगायला तयार आहे, पण ह्या पुजाऱ्यांना मी सुट्टी देणार नाही. आज तुम्ही पूजा करताय कुणासाठी? कुणी अधिकार दिलाय महिलांना बोलण्याचा? महिलांवरती अत्याचार अन्याय नकोय. आणि मंदिर कमिटीने माझ्यावर केस केली तरी मला काय हरकत नाही, मी आत बसायला तयार.